नमस्कार. सोयाबीन शेतकऱ्याचं निघालं, काही सोयाबीन पावसात गेलं, काही सोयाबीन येलो मोझॅकनं गेलं, थोडंफार हातात आलं. शेतकऱ्याला वाटते सोयाबीनले चांगला भाव भेटला पाहिजे, पण सोयाबीनचं उत्पादन कमी होऊन सोयाबीनले हमी भावापेक्षाही कमी भाव आहे. आणि मग कोणीतरी एखादा व्हिडिओ टाकते आणि सोयाबीनले सात हजार भाव, कारंजा ए पी एम सीत सोयाबीन गेलं सात हजाराच्या भावानं. सोयाबीन जाते एका शेतकऱ्याचं आणि सगळ्याले वाटते का सात हजारानं सर्व सोयाबीन गेले, गेलं असन तर सहा सातच्या रेंजमध्ये गेलं असन. पण अशा अफवांना बळी पडू नका. ठीक आहे. ॲग्रोवनचे व्हिडिओ राहतात, चांगले व्हिडिओ राहतात. ॲग्रोवनच्या सकाळच्या ॲग्रोवनच्या पेजला लाईक करा, त्याच्यावर चांगले व्हिडिओ येतात. ठीक आहे. आता हे अशा ठीक आहे व्हिडिओ किंवा थंबनेल येते किंवा मग असं एखादं ठीक आहे बातमी येते आणि त्या बातमीवर लोक सोयाबीन घेऊन जातात. पहिले त्या मार्केटमध्ये जाऊन पहा, कारण विषय का होते, आपण सोयाबीन तिथं घेऊन जातो, गाडी करून जातो, गाडीचं भाडंही जाते आणि आपलं सोयाबीन जाते चार हजाराच्या दरानं. असं जर तुमच्यासोबत झालं तर मग तुम्ही पहिले सोयाबीन कमी झालं त्यानं मेले आहे, रेट कमी भेटन एवढ्या दूर खर्च करून नेल्यावर पुन्हा त्यानं मरान. म्हणून माझे म्हणणं एवढंच आहे का सरकारनं नाफेडनं सोयाबीनची खरेदी करावी, जेणेकरून शेतकऱ्याचं सोयाबीन हमीभावात जावं. यावर्षी पाणी जास्त झालं आहे म्हणून सोयाबीनमधलं मॉइश्चरचा जो दर तुम्ही ठरवले आहे का बारा टक्के मॉइश्चर पाहिजे, ते सोळा सतरा टक्केपर्यंत मॉइश्चर वाढवा, त्याच्यापेक्षा जास्त वाढवा, कारण पावसानं सोयाबीन चांबटच आहे, त्यातलं मॉइश्चर कमी होणार नाही. त्याच्यानंतर कापसाची सी सी आयची खरेदी चालू करा. ठीक आहे. सी सी आयची खरेदी तुम्ही मागच्या वर्षी तीस क्विंटल हेक्टरी घेत होते, यावर्षी तुम्ही चौदाच क्विंटल घेतली. माय म्हणणं आहे का मेलं का सरकार, का जिवंत आहे का नाही? शेतकऱ्याचं उत्पादन वाढते, तुम्ही त्याचं कमी करून राहिले. शेतकऱ्यानं आम्हाला हमी भावात कापूस कमी द्यायला पाहिजे, म्हणून तुम्ही म्हणता का मार्केटमध्ये शेतकऱ्याला हमी भावानं जर त्याचा कापूस गेला नाही तर तो कापूस ठीक आहे सी सी आय खरेदी करण. मागच्या वर्षी सी सी आय तीस क्विंटल कापूस खरेदी करत होती हेक्टरी, किती क्विंटल? तीस क्विंटल. आणि या वर्षी म्हणते तुम्ही ठीक आहे चौदाच क्विंटल आम्हाला देऊ शकाल. आता मला सांगा, एकरी दहा क्विंटल जरी कापूस पिकला तर पंचवीस क्विंटल होते, काही लोकांले बारा तेरा क्विंटल पिकते. मागच्या वर्षी तीस क्विंटलची मर्यादा असताना तुम्ही या वर्षी चौदा क्विंटल काऊन ठेवली? ठीक आहे. माया मोदीले प्रश्न आहे का तुम्ही शेतकऱ्याले मारायला निघाले का? डी ए पी खताचे भाव, डी ए पी म्हणा वीस वीस झिरो तेरा म्हणा, एकोणीस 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 म्हणा, ठीक आहे पंधरा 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 म्हणा, दहा सव्वीस सव्वीस, सर्व रासायनिक खताचे भाव वाढले आहे. कोणत्याच दुकानात आता रासायनिक खत उपलब्ध नाही आहे आणि आहे तर तो जुना स्टॉक आहे, नवीन स्टॉक कोणी आणला नाही, कारण खताचे भाव वाढले आहे. वाढीव दरात कोणाले ज्याला डी ए पी पाहिजे त्याला डी ए पी भेटून नाही राहिलं, युरिया पाहिजे त्याला युरिया भेटून नाही राहिलं. खताचे भाव वाढले. मोदी सरकार अबे ज्यानं ज्यानं मतदान दिलं थोडेसे जागे व्हा, रासायनिक खताचे भाव वाढले आहे आता. ठीक आहे, आता रॅका बोलावल्या नाही कारण जुनाच माल स्टॉक आहे, तो सर्व माल ठीक आहे जे काही दुकानदार आहे ते विक्रीस काढून राहिले आणि जो काही माल आता शिल्लक राहणार आहे तो माल तुम्हाला या रब्बीत विकन आणि त्याच्यानंतर नवीन जेव्हा माल येईन खरीपाच्या हंगामात, जेव्हा उन्हाळ्यात तुम्ही न्यान सोयाबीन पेरायला पुन्हा, तेव्हा डी ए पी तुम्हाला एकोणीसशे रुपये अठराशे एकोणीसशेच्या घरात भेटन आणि सर्व खतं हे सतराशे रुपयाच्या वर विकल्या जाणार आहे. एवढे खताचे भाव वाढले आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. द्या मोदीले मत न घ्या शेकून आता. ठीक आहे, आपल्या मालाले भाव भेटून नाही राहिले, पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे नांगरटी रोटावेटरचा दर वाढला, ठीक आहे, खताचे भाव वाढले, फवाऱ्याचे भाव वाढले, मजुरीचे दर वाढले आणि शेतकऱ्याला का भेटून राहिलं? धतुऱ्या त्याच्या हातात. म्हणून शेतकऱ्यांची एकजूट कायम राहा. कोणीही तुमच्या मनात ठीक आहे कालवा कालव केली, तुमच्यात भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर असं विभाजन होऊ देऊ नका. आपण याच्या विरोधात लढू. शासनाने मी म्हटलं आहे का हे सी सी आयची खरेदी चौदा क्विंटलवरून पुन्हा तीस क्विंटलवर करा, त्याच्यानंतर सोयाबीनची नाफेडनं खरेदी चालू करा आणि जो हमी भाव आहे तो हमी भावसुद्धा शेतकऱ्याला भेटला पाहिजे. आणि कोणतेही व्हिडिओ आले सोयाबीनचे भाव इथं एवढे आहे आणि तिथं तेवढे आहे, मार्केटमध्ये एवढे भाव आहे नाही, हे बियाण्याचं सोयाबीन होय जे शेतकऱ्यानंच घेतलं आणि त्याची अफवा पसरली, लोक तिथं रांगीत लागले. रात्री अडीच अडीच वाजेपर्यंत लोकांचे लिलाव झाले नाही, लोक बाहेरच्याच रांगीत होते, अशा तिथून प्रतिक्रिया आल्या. म्हणून थोडंसं जागे राहा, पहिले स्वतः जाऊन पाहा लागन तर, नाही तर कोणी दोस्त मित्र नातेवाईक असेल तर त्याला एफ एम सीमधली कंडिशन विचारा आणि खरंच रेट आहे का आणि सरसकट लोकांचं सोयाबीन त्या रेटनं चाललं का, याची शहानिशा केल्याशिवाय सोयाबीन ट्र गाडीमध्ये भरून नेऊ नका, आगाऊ पैशाचा चेंदाडा करू नका. माझ्या शेतकऱ्याला विनंती आहे, भाऊ आपण पहिलेच लंबो झालो आहे, थोडीशी काळजी घ्या. आणि ठीक आहे, आता चना रब्बीचं उत्पादन चांगलं झालं पाहिजे एवढीच प्रार्थना करू. आणि आपण मेहनत तर दिवसरात्र करतो, फक्त आपल्या मालाला भाव भेटत नाही, कारण हे सरकार आयात निर्यातीचं धोरण चुकीचं राबवते आणि आपल्याला ठीक आहे सरळ उभे आडवे मारणं चालू आहे. कारण तुम्हाला शेती परवडली नाही पाहिजे आणि शेती परवडत नाही हे तुमच्या पोरायले कळलं पाहिजे. आणि म्हणून मग शेती परवडत नाही असं जवळ तुमच्या पोरायले कळन तर तुम्ही शेत्या इकाले काढन आणि इकाले घेण्यासाठी मुक्या आण्या तयार आहे आणि मुक्या आण्या तुमच्या शेत्या घेईन, तिथं कंपनी टाकन आणि तुम्हाला बारा तेरा हजार पंधरा हजारात नोकर म्हणून ठेवन. आता मालक आहे आणि तुम्ही पुढं नोकर म्हणून राहान, अशी व्यवस्था या मोदी सरकारले, या बी जे पीच्या सरकारले या देशात आणायची आहे. म्हणून हे सगळे उपद्व्याप चालू आहे. तुमच्या जमिना सस्त्यात गेल्या पाहिजे म्हणून शेती परवडलीच नाही पाहिजे, यासाठी तुमच्या मालाले भावच मिळू द्यायचा नाही, अशी व्यवस्था सरकारनं केली आहे. ठीक आहे, सगळ्याचे भाव वाढून राहिले, शेतीमालाचेच भाव वाढून नाही राहिले. दोन हजार चौदाले सोयाबीन तिथंच होतं, आजही तिथंच आहे. कापूसही तिथंच होता, आजही कापूस तिथंच आहे. कापसाचे दरही वाढून नाही राहिले, सोयाबीनचे दर वाढून नाही राहिले, धानाचे दर वाढून नाही राहिले, द्राक्षाचे, कांद्याचे, सगळ्या कास्तकार जिकडून तिकडून लंबागार झाला आहे. त्याला दुधाचे भाव भेटत नाही, दुधाचा शेतकरीसुद्धा लंबागार झाला आहे. त्यानं करायचं का? त्याच्या पोराले शिक्षणाले पैसे नाही. अरे भाऊ, ज्याचं फक्त शेतीवर निर्भर आहे, जो शेतीवर फक्त निर्भर आहे, जो शेतीतूनच उत्पादन काढते, ठीक आहे, त्याचं जर सोयाबीन गेलं आणि त्याले जर सोयाबीन झालं नाही, दीड पावणे दोन लाख लागले आणि सोयाबीन झालं दहा कट्टे, तर त्यानं जगाचं कसं हा प्रश्न आहे. पोरीचं शिक्षण करायचं, लग्न करायचं का का करायचं? अशा वेळेस त्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. पण आपण आत्महत्या करू नये, आपण लढू आणि आपला न्याय हक्क मागून घेऊ. आपल्या मालाला भाव भेटले पाहिजे, शेतकऱ्याला चोवीस तास लाईन भेटली पाहिजे, त्याच्यानंतर सोलर सक्तीचं नसावं, त्याच्यानंतर आमच्या मालाला भाव भेटले पाहिजे, आमची कर्जमाफी झाली पाहिजे, याच्या मागण्या आपल्या असल्या पाहिजे आणि या मागणीसाठी आपण लढलो पाहिजे. आम्हाला शेतकऱ्याला पीक विमा हा एक रुपया तुम्ही द्या, जसं तुम्ही इलेक्शनच्या अगोदर दिला. अशा अनेक गोष्टी आहे. शेतकऱ्याच्या, ठीक आहे, कुंपणासाठी तुम्ही अनुदान द्या, अशा अनेक स्कीमा आपण सरकारले मागून राहिलो. आणि भावांतर योजना चालू करा जर तुमच्याकडून हमी भाव देणं होत नसेल तर. म्हणून आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी पुन्हा रेटा लावा लागन असं मला वाटते. कारण मी शेतकरी आंदोलन जवळून पाहिलं तर सरकार आंदोलन कसं चिरडायचं, कसं खतम करायचं आणि कसं संपवायचं याच्या मागं नेहमीच असते. मग आपण आपल्या कर्जमाफीची तारीखची वाट पाहू आणि नाही दिलं तर पुन्हा रस्त्यावर उतरू. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.